शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेच्या शासन निर्णयाच्या विरोधात अनेक शिक्षक संघटनांच्या याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल असून सदर याचिकेबाबत सुनावणीही झालेली आहे. त्यांचा अंतिम निकाल राखून ठेवलेला असून कोणत्याही क्षणी त्यांचा अंतिम निकाल जाहीर होणार आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय हा आर टी ई कायद्यातील अनुसूची दोन विरुद्ध आहे का, यावर याचिकाकर्त्यांनी आक्षेप घेतला आहे. क्लॉज सात पॉईंट दोनमधील शिक्षक संख्येचे निकष अनैतिक व अवैध असल्याचा दावा आहे. शासनाने शिक्षकांची संख्या कमी ठरवली आहे, जी आर टी ई कायद्यानुसार आवश्यक शिक्षक संख्येच्या खाली आहे. याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद असा आहे की शिक्षण मंडळ गोरेगाव यांचे वकील गिरीश गोडबोले यांनी सांगितले की जी आरमधील शिक्षक संख्येचे निकष अन्यायकारक आहेत. Rajnish Kumar Pandey versus Union of India या सुप्रीम कोर्ट निर्णयाचा दाखला देत जी आर अवैध ठरवण्याची मागणी करण्यात आलेली आहे. आर टी ई ॲक्टनुसार प्रत्येक शाळेत शिक्षकांची किमान संख्या निश्चित आहे, ती जी आरमध्ये कमी दाखवली आहे. यामध्ये शासनाचा युक्तिवाद असा आहे की ॲडिशनल गव्हर्नमेंट प्लीडर यांनी सांगितले की जी आरमध्ये पुपिल टीचर रेशिओ म्हणजेच विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर राखले गेले आहे. पार्ट टाईम शिक्षक, कला, संगीत, आरोग्य निरीक्षक यांची नियुक्ती ऑनलाईन प्रणालीमुळे वाढली आहे. Society for Unaided Private Schools of Rajasthan versus Union of India आणि Devendra Rajoria versus State of M P या निर्णयाचा दाखला देण्यात आलेला आहे. न्यायालयाने शासनाचे आणि याचिकाकर्त्यांचे म्हणणे, युक्तिवाद ऐकून घेतले गेले आहेत. न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि मंजुषा देशपांडे यांनी निर्णय राखून ठेवला आहे. जजमेंट रिझर्वड म्हणजेच लवकरच अंतिम निकाल जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. न्यायालयाच्या अंतिम निर्णयानंतरच शासनाने चालू वर्षाच्या संच मान्यतेबाबत निर्णय घेणार असल्याचे अधिकृत सूत्राकडून समजते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.